तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होमगार्ड भरतीच्या 9000 रिक्त जागा भरणार आहेत. तर काय माहिती आहे मित्रांनो, गृह विभागातर्फे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा. बघा मित्रांनो, ही भरती अतिशय मोठी भरती असणार आहे. बघा, 9000 पदे रिक्त झालेले आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे आता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्यात गृहरक्षक दलात बघा होमगार्ड असलेल्या 9000 जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी काही गुणांनी पोलीस भरतीमध्ये हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढवण्यासाठी विचार सुरू आहे अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली आहे. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयात सोमवारी दिनांक बघा इथं भेट देऊन त्यांनी कामाचा आढावा घेतला आणि राज्यात गृहरक्षक दलासाठी 54,000 जागा रिक्त आहेत बघा, आणि त्यापैकी 9,000 जागा रिक्त आहेत आणि त्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यासाठी पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे. यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया जी आहे तर ते राबवली जाणार आहे असे रितेश कुमार जे आहेत महासमादेशक त्यांनी सांगितलेले आहे. तर बघा, मंजुरी मिळताच प्रक्रिया ही पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि सध्या होमगार्डांना कामाच्या दिवसाचे बघा 670 रुपये त्यांना वेतन आहे, ठीक आहे, रुपये आहे मानधन. तर 100 रुपये त्यांना आहार भत्ता दिला जातो आणि आहार भत्ता वाढवण्याची मागणी सुरू, त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याच्या प्रस्तावाला अंतिम टप्प्यात मंजुरी दिली आहे आणि लवकरच यात वाढ होईल असा विश्वास पण रितेश कुमार यांनी व्यक्त केलेला आहे. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती जे आहे तर ते प्रशिक्षण आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण असणार आहे. होमगार्डांना आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. विशेष पूरस्थितीत नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करणे, त्यांना पाण्यातून बाहेर काढणे, मदत केंद्राची उभारणी करणे असे सर्व कामांचे प्रशिक्षण देण्याच्या सूचना रितेश कुमार यांनी दिल्या आहेत आणि त्यानुसार होमगार्डांना प्रशिक्षण केले जाणार आहेत असल्याची माहिती समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई या मॅडमांनी सांगितले आहे. तर बघा मित्रांनो, तर पोलीस भरती संदर्भात अशाच आणि होमगार्ड भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. ही भरती जी आहे मित्रांनो ही MSF सारखी भरती असणार आहे, ठीक आहे. याच्यामध्ये MSF सारखे तुम्हाला पेमेंट वगैरे असणार आहे, तुम्हाला सुट्ट्या वगैरे असणार आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो, ही भरती आता याच्या संदर्भात अजून पुढची काय अपडेट येते काय नाही, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ती सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, ठीक आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. रेग्युलर आपल्या व्हिडिओ संदर्भात मी तुम्हाला माहिती देत असतो. बघा, पोलीस भरतीमध्ये ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.